हे दृश्य मुंबईतलं असल्याचं बोललं जातंय. तर घडलं नेमकं असं, रामनवमी निमित्त मुंबईत निघालेल्या रॅलीत शिवीगाळ करणारं गाणं डीजेवर जोरजोरात वाजतंय आणि या गाण्यावर अश्लील हावभाव करत या गाण्याच्या तालावर काही तरुण थिरकतानाही दिसतायत. विशेष म्हणजे पोलिसांनी यावर कारवाई का केली नाही हा प्रश्नच आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण होण्याच्या घटना वाढतायत, त्यामुळे राज्याची शांतता भंग झाली आहे आणि अशा कृत्यामुळे या विकृत मानसिकतेच्या लोकांना अधिक बळ मिळतंय. कुणाल कामरानं एका मंत्र्याचं विडंबन करणारं गाणं लिहिल्यानं त्याच्यावर सरकार आणि पोलीस प्रशासन हात धुवून मागे लागलंय. मग असं सार्वजनिक ठिकाणी असा धिंगाणा घालणाऱ्यांवर कारवाई का नाही असा प्रश्न आहे. यावर ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे यांनी एक्सवर एक पोस्ट लिहिली आहे. हे मुंबईत घडलं. हे गाणं वाजवणाऱ्या मंडळाचे प्रमुख कार्यकर्ते, गाण्याचे गायक, संगीतकार आणि जिथे रेकॉर्ड झालं त्या स्टुडिओचा मालक अशा सगळ्यांना मुंबई पोलीस सन्मान संध्या कार्यक्रमात बोलवणार की नाही असा सवाल त्यांनी केलाय. खरं तर रामनवमी हा प्रत्येक हिंदू बांधवांसाठी अस्मितेचा विषय आहे, परंतु या दिवशी असं धर्मात विष पेरणारी गाणी वाजवून भगवान श्रीरामाचा झेंडा घेऊन नाचणं हे त्या मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामाला तरी पटेल का? Bureau report, Maharashtra news 24.